नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग संख्यांच्या सिरीज मध्ये आतापर्यंत आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघत आलेलो आहे शंभर पाया असणारे म्हणजे शंभर पेक्षा मोठ्या, शंभर पेक्षा लहान, म्हणजे पंचवीस मोठ्या पंचवीस लहान अशा संख्यांचे वर्ग. नंतर आपण बघितलं पन्नास पेक्षा मोठ्या पंच्याहत्तर पर्यंतच्या आणि पन्नास पेक्षा लहान पंचवीस पर्यंतच्या अशा संख्यांचे वर्ग. नंतर आपण बघितलं की दीडशे पाया म्हणून वर्ग काय करायचा. आता आपण दोनशे पायांचे वर्ग बघूया. बघा पाया किती मानायचा? दोनशे. हा शंभरच्या किती पट आहे हो? शंभरच्या दोन पट आहे. किती पट आहे? दोन पट आहे. खूप सोपं आहे. शंभर हा डोक्यात ठेवायचाच, आपल्याला शंभर नंबरी सोनं व्हायचंय म्हणून आपण शंभर डोक्यात ठेवायचंय. तर शंभर डोक्यात ठेवलं की काय, शंभर दोनशे हे काय दोन पट आहे, तीनशे काय आहे तीन पट आहे, असं डोक्यात ठेवायचे आपल्याला पटी. आणि आलेल्या उत्तराच्या डाव्या बाजूला त्या पटीने गुणायचंय आणि उत्तराचा उजवा भाग शंभर टक्के दोन अंकी ठेवायचाय, कारण आपल्याला शंभरच डोक्यात घुमला पाहिजे. आपल्या किती घुमला पाहिजे? शंभर. बघा आता दोनशे पेक्षा मोठ्या संख्यांचे बघूया आपण. दोनशे नऊचा वर्ग बघूया आपण. दोनशे नऊचा, दोनशे नऊ हे दोनशे पेक्षा कितीने मोठे आहे? दोनशे नऊ हे दोनशे पेक्षा नऊनी मोठा आहे. कितीनी मोठा आहे? नऊनी. आणि जेवढ्यानी मोठा आहे त्याचा वर्गच उजव्या बाजूला आपल्याला लिहायचा आहे. बघा आणि कितीने गुणायला सांगितलं हे नाही विसरायचं, दोननी गुणायचंय आपल्याला. दोन गुणे दोनशे नऊ अधिक दोन दोनशे अठरा आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दोनशे अठराची दुप्पट चारशे छत्तीस आणि उजवा भाग एक उजवा भागाला एक्क्याऐंशी, म्हणून याचं उत्तर आलं चारशे छत्तीस एक्क्याऐंशी. बघा समजलं का? करून बघा तुम्ही, कॅल्सी ठेवत जावा माझ्या माझे व्हिडिओ बघताना तुम्हाला लक्षात येईल. आणि हे जर मला तुम्ही विचारलं तर मी पटपट सांगत जाईल. हे एकदा जेव्हा तुमची प्रॅक्टिस होईल ना, एवढेही एवढ्या पायऱ्या कराव्या लागत नाहीत तुम्हाला. दोनशे नऊचा वर्ग करताना दोनशे नऊ अधिक नऊ दोनशे अठरा, दोनशे अठरा गुणिले दोन करणार आणि येतं एक्क्याऐंशी, चारशे छत्तीस एक्क्याऐंशी. तुम्ही पटकन सांगू शकाल. जेवढ्या वेळेत मी सांगते तेवढ्याच वेळेत तुम्हालाही होईल. फक्त practice, practice makes man perfect. बघा आता उजवा भाग तीन अंकी आला तर काय करूया, दोनशे चोवीसचा वर्ग बघूया आपण. दोनशे चोवीसचा वर्ग बघा, दोनशे चोवीस हे दोनशे पेक्षा कितीने मोठा आहे? चोवीस नी मोठा आहे, म्हणून उजवा भाग काय येणार? चोवीसचा वर्ग येणार. आता याला कितीने गुणायचंय? दोन नी. का दोन नी गुणायचंय? पाया दोनशे, दोनशे हा शंभरच्या किती पट आहे? दोन पट आहे. दोनशे चोवीस अधिक चोवीस किती येणार? दोनशे अठ्ठेचाळीस. उजवा भाग चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर. आपल्याला हा पाच नको आहे, तो इकडे घ्यायचा आहे, खरं हा गुणाकार झाल्यानंतर दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे अठ्ठेचाळीस ची दुप्पट चारशे शहाण्णव आणि उजवा भागाला पाचशे शहात्तर, तो इकडे कॅरी ऑन करा. सहा आणि पाच अकरा, पाचशे एक शहात्तर हा आला याचा वर्ग. समजलं सगळ्यांना? नमस्कार.